योग साधना एवढी सोपी समजू नका. घरामध्ये टीव्ही लावून दिला, रामदेव बाबाचं योगासन चालू आणि आपलं चालत नाही. माऊली म्हणतात योगासन प्राणायाम करायचा असेल तर ती जागा कोणती असावी, इथून सुरुवात आहे. ग्रंथातल्या ओव्या सांगतो बरं का. माऊली म्हणतायत जागा कोणती पाहिजे? परी आवश्यक पांडवा आयसा ठाव जोडावा, तेथ निगुड मठ व्हावा का शिवालय. माऊली लिहितायत घरा घरामध्ये प्राणायाम शक्य नाही. परी आवश्यक पांडवा आयसा ठाव जोडावा, कैसा? जेथ निगुड मठ व्हावा का शिवालय. तिथं मठ असावा नाही तर शिवालय असावं. प्राणायामाची जागा कोणती? तिथं मठ असावा किंवा शिवालय असावं, दक्षिण वाहिनी नदी असावी आणि मग अशा ठिकाणी तो योगी प्राणायाम करतो. आपल्याला शक्य आहे का? शिवालय पाहिजे, भगवान महादेवाचं मंदिर पाहिजे, दक्षिण वाहिनी नदी असावी आणि मग तिथं प्राणायामाला बसता येतं. आणि एवढं सोपं नाही योग. योग साधना करत असताना माऊली पुढं लिहित आहेत ग्रंथामध्ये, ज्ञानेश्वरीमध्ये, योग्याला एवढी दुःख सहन करावी लागतात. किती? जया ज्ञाना लागी गगन गिळताती योगी. योग्याला गगन म्हणजे आकाश गिळण्याचं दुःख सहन करावं लागतं. कोणते कोणते दुःख आहेत? माऊली लिहित आहेत, त्याला जर तहान लागली, तहान लिया तहानची प्यावी, भुकेलिया भुकाची खावे. एवढं दुःख आहे आणि ते आपल्याला शक्य आहे का हो या कलियुगामध्ये? आणि मग अशा ठिकाणी तो योगी प्राणायामाला बसतो, उत्तरेकडे तोंड करतो, उत्तर दिशा इकडच आहे ना, उत्तरेकडे तोंड करतो, दर्भासन घालतो, त्याच्यावर तो प्राणायामाला सुरुवात करतो. प्राणायाम म्हणजे काय? प्राणायाम म्हणजे ऐकून ठेवा, आपल्या शरीरामध्ये बहात्तर हजार नाडे आहेत. किती? ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं बहात्तर हजार नाडे आहेत, त्याच्यामध्ये चोवीस नाड्या प्रमुख आहेत. किती नाड्या? चोवीस. आणि त्याच्यामध्ये तीन नाड्या प्रमुख आहेत. चोवीस मध्ये पण तीन नाड्या प्रमुख. एकीला इडा म्हणतात, एकीला पिंगला म्हणतात आणि एकीला सुषुम्ना म्हणतात. एका नाडीने श्वास घ्यायचा, दुसऱ्या नाडीने थांबवायचा, तिसऱ्या नाडीने सोडायचा, यालाच काय म्हणतात? प्राणायाम. त्याला प्राणायाम म्हणतात. आणि मग तो योगी त्या मठाजवळ, दक्षिण वाहिनी नदीजवळ उत्तरेकडे तोंड करून दर्भासनावर प्राणायामाला सुरुवात करतो आणि मग श्वास घेतो, थांबवतो, सोडतो, श्वास घेतो, थांबवतो, सोडतो, असा प्राणायाम सुरुवात करतो. आणि मग असा प्राणायाम करता करता शरीर उष्ण होतं, तापतं. जशी गाडी दिवसभर जर चालवली, गाडी कशी गरम होते, तसं त्या योग्याचं शरीर तापतं, उष्ण होतं. आणि मग शरीर उष्ण झालं का त्याच्या बेंबीजवळ साडेतीन वेटोळे घालून एक कुंडलिनी शक्ती असते सर्पासारखी. आणि मग त्या उष्णतेनं ती झोपलेली असते, उष्णतेने ती जागी होते. जागी झाली का ती लगेच प्रवासाला सुरुवात करते. जसं आपण दिंडीत जातो ना, दिंडीत गेल्यानंतर दुपारची विश्रांती जर असेल पाच दहा मिनिटाची, तर वारकरी झाडाखाली झोपतात. जर का नगारा वाजला का उठल्या पहिला तो रस्त्याला धावतो. मग त्याचं काय पिशवीच राहून जाते, कागदच राहून जातो, छत्रीच राहून जाते. पण उठल्या उठल्या त्याच्या मनामध्ये एकच पालखी पुढे निघून जाईल, आपल्याला दिंडीत गेलं पाहिजे. तसं शरीर तापल्यानंतर त्याच्या बेंबीजवळ साडेतीन वेटोळे घालून बसलेली ती कुंडलिनी शक्ती जागृत होते आणि लगेच प्रवासाला सुरुवात करते. तिला प्रवास कुठं करायचा? इथून तर इथपर्यंत. इथं ब्रह्मरंध्र म्हणतो आपण त्याला. आणि मग ती कुंडलिनी शक्ती प्रवासाला सुरुवात करते, पण तिला सहा प्रकारचे प्रतिबंध येतात. किती प्रतिबंध? सहा. त्यालाच ज्ञानेश्वरीमध्ये शास्त्रामध्ये षडचक्र म्हणतात. आणि मग त्या षडचक्राचं भेदन करत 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 ती कुंडलिनी शक्ती इथं येते आणि इथं असलेलं अमृत सेवन करते. अमृत सेवन केलं का त्या योग्याला समाधी लागते. समाधी कधी लागते? आता सांगितलं ना, समाधी लागण्याकरता एवढी प्रोसिजर पूर्ण करावी लागते. आणि मग त्या योग्याला समाधी लागतेच म्हणजे तर भगवत प्राप्तीचं सुख मिळतं. आता करता येईल का ते आपल्याला? योग साधन करता येणं शक्य नाही.